एक वर्ग आहे, भिवून आला होता. पहिला काय होणार होता सापाला? बोला ना. भिवून. प्रपंचरूपी सापाला तुम्ही भिवू नका. हा, तो तुम्हाला भिडवील पण तुम्ही भिवू नका, तो तुम्हाला भिडवणारच आहे. हा, मी म्हणून राहिले, दुसरी निघून गेली असती. सगळ्यात बाया असं म्हणतात, राहिली कोणती असती, हा प्रश्नच आहे. बरोबर आहे का नाही सांगा? मी म्हणून नांदले, दुसरी नांदलीच नसती. मी माझ्या बापाकडे जाईन, माझ्या भावाला सांगते, मी असं करते, मी आता फुकून घेईन, मी आता फाशी घेईन. असा संसार भिडीत असतो, त्याला तुम्ही भ्यायचं नाही. लक्षात आलं का नाही? अजिबात त्याला भ्यायचं नाही, त्याची सवयच आहे. तो सुरुवातीला भिऊ दाखवितो. लक्षात आलं का नाही? ताब्यात घेण्याची पद्धत त्याची निराळी जरा त्या सापाची. लक्षात आलं का नाही? हा भिऊ दाखवितो पण त्याला भ्यायचं नाही. बर, लांब कुठं नेऊन सोडलं होतं दुसऱ्या वर्गानं, त्याला लांब कुठं नेऊन सोडू नका, अजिबात सोडू नका. कारण तुम्ही त्याला कुठं जरी नेऊन सोडलं तर तो माघारी येणार आहे. दिवाळीला जरी नेऊन सोडलं तरी तो माघारी येणार आहे, हे लक्षात ठेवा. अजिबात त्याला कुठं सोडू नका. आमच्या बायकोला मी माहेरला नेऊन घातलं, 8 दिवसानं तिचा फोन आला, लवकर या मला घ्यायला. अगं म्हटलं का, राहणार अजून 15 दिवस. अजिबात नाही म्हणे, भावासंग भांडणं झाले, बहिणीसंग भांडणं झाले, पप्पासोबत भांडणं झाले, आईसोबत भांडणं झाले, पण तुमच्यासोबत जी मजा आहे ती नाही म्हणे कुठं. लक्षात आलं का नाही? अरे काय पद्धत आहे ही, काय पद्धत आहे. लवकर घ्यायला ये म्हणे, ही मजा तुमच्यासारखी मजा नाही. म्हणजे बायकाच्या डोक्यात एकच आहे, भांडण, लग्न होणं म्हणजे हक्काचा भांडण करायला माणूस मिळणं. लक्षात आलं का नाही? हक्काचा माणूस झाला, हक्काचा. इकडे लक्ष द्या माझ्याकडे, बायकोकडे बघू नका, माझ्याकडे बघा जाधव महाराज, लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा इकडे लक्ष द्या, मुद्दा एवढाच आहे, त्या सापाला कुठं नेऊन सोडायचं नाही, त्याला भिवून यायचं नाही. आता आलं आपल्या मूळ मुद्द्यावर. त्या काय करायचं, त्या सापाचे 2 दात पाडायचे. त्याला 2 दात आहे. कोणाला? म्हणजे बायकोचे दात पाडता नाही तर असं करू नका बाबा, बायकोचे दात पाडायचे नाही, त्याचे 2 दात पाडायचे संसाराचे. पहिला दात आहे मोह नावाचा आणि दुसरा दात आहे आशा नावाचा. संसारातून मोह आणि आशा हे 2 दात बाहेर काढले की तुमचा प्रपंच सुखाचाच झाला. कर्दमाच्या जीवनामध्ये कर्दमानी मोह धरला होता. कशाचा? एक मुलगा झाला की मी संसाराचा काय करणार, त्याग करणार. आणि हीच आशा दुःखाचं कारण ठरली. बघा, आशा ही परम दुःखानाम, आशा ही माणसाला दुःखाचं कारण असते. आशा थोडक्यामध्ये, आता ते मला मिळालं पाहिजे, ते मला मिळवायचं, ते मला मिळालं म्हणजे झालं, बस ते घर बांधलं म्हणजे आता मी समाधानी होणार, हे झालं म्हणजे ते मिळालं म्हणजे झालं. ही जी आशा आहे ना, ही आशा ही दुःख देते. कारण ती बऱ्याच वेळेला मिळलंच याची गॅरंटी नसते, पण ते जर नाही मिळालं तर माणसाला जास्त दुःख होतं. म्हणून मला एक आई सांगायचंय, उद्याचं प्लॅनिंग निश्चित करा, पण उद्याची आशा धरून बसू नका.
काय करायचं हे डोक्यात जरूर ठेवा, पण होईलच याची गॅरंटी काय? गॅरंटी होईलच सांगा, काय गॅरंटी सांगा? उद्या आम्ही सकाळी 7:30 वाजता बरोबर टीव्ही लावून कथा बघणार आहेत, ही प्लॅनिंग करा, पण अपेक्षा ठेवू नका, कारण कोणत्या दिवशी अपेक्षेचा भंग होईल हे सांगता येत नाही. जेवढी बी माणसं जग सोडून गेलेत ना, त्यांच्या अपेक्षेचा भंग झालेला आहे ना, कारण काहीतरी मनात असतंच ना, आता उद्या हे करू, तेवढ्यामध्ये अटॅक येतो, जावं लागतंय. आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चाले ना, कोणाचं काही चालत नाही. देवाचा निरोप आला की सज्जनानो आल्या पावली आपल्याला निघावं लागणार आहे. म्हणून आपण तयारी करून ठेवा, आपण पिशव्या भरून ठेवा. पिशव्या भरून ठेवल्या की बस आपल्याला त्या ठिकाणाहून जायचंय. कर्दम महामुनींनी सांगितलं की मी स्वीकार करतो हिचा, कुणाचा, देवहूतीचा, पण एकच आहे, स्वीकार करतो, पण एक मुलगा झाला की मी त्या ठिकाणी संसार सोडून देईन. आशा धरली, संसार सोडून देण्याची आशा धरली. बघा इकडे लक्ष द्या, आशा धरली, पण गोंधळ असा झाला, तो देव आहे ना, तो देव आहे, त्यानं ठरवल्यावर काय होणार नाही सांगा, काय होणार नाही? तो ठरवलं ना सगळं करतो, फक्त त्यानं ठरवावं लागतं. त्यानं असं म्हणायचंच नाही की असं झालं आणि तसं झालं. देवानं मनावर घेतलं की सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं होतात. पण तुम्ही काय करायचं याचा विचार करण्यापेक्षा देवाची भक्ती करा, मग देव मनावर घेईल आणि मनावर घेऊन तुमचं सगळं कार्य त्या ठिकाणी पार पाडेल. मनावर घ्या. काय केलं देवानं माहिती? कर्दमाला मुलगा झाला की संसार सोडायचा होता ना. देव असा विचित्र खेळाडू आहे, देव असा विचित्र खेळाडू आहे, त्यानं सलग 9 मुली झाल्या, 9 मुली, मुलगा झालाच नाही. कळतंय का काय म्हणतोय ती? त्याच्यामुळं असं होईल मी तसं करीन, मी असं करीन, मी होईल, मी असं, मी हा शब्द जीवनातला काढून टाका, मी हा शब्दच काढून टाका. होतंय ती चांगलं होतंय आणि करणारा करविता देव आहे, या गोष्टीवर सोपून द्या. ज्ञानोबरायांनी म्हणून सांगितले ना, जीवनात केलेलं पुण्य लोकाला सांगायचं नसतं, लपून ठेवायचं असतं. नाना कृषी वळू आपुले, पांगुरवी पेरिले, तैसी झाकी निपजले दान पुण्य. केलेलं दान जसं पेरलेलं जसं पांघरून टाकावं लागतं, तसं जीवनामध्ये केलेलं जे दान धर्म आहे ना, जे पुण्य आहे ना, त्याच्यावर सुद्धा पांघरून टाकावं लागतं. तुम्ही जर पांघरून टाकणार नसाल तर मग कसं काय शक्य सांगा ना? थोडंसं पांघरून टाकावं लागेल, थोडंसं केलेलं सांगायचं नसतं. म्हणून देवानं काय केलं, 9 मुली सलग दिल्या कर्दमाला, आणि 10व्यांदा मग ज्या वेळेला अपेक्षा सोडली, देवा आता तुला जसं करायचंय तसं कर, असं ज्या वेळेला म्हणले ना, त्यावेळेला मग दहाव्यांदा मुलगा झाला. तो मुलगा म्हणजे कर्दम महामुनीचा अवतार झाला, आपलं कपिल भगवंताचा अवतार झाला. आणि कपिल भगवंतांनी आपल्या बापाला उपदेश केला आणि कर्दम त्या ठिकाणी जंगलामध्ये तपश्चर्याला निघून गेले. बापाला उपदेश केला, निघून गेले. ऐका, इकडे लक्ष द्या. आता सांगू द्या मला, महत्वाचा मुद्दा एवढाच होता ताई, की 9 मुली झाल्या. त्या 9 मुली म्हणजे नवविधा भक्ती आहे. लक्षात आलं की नाही? त्याच्यावर नारदानी नारद भक्ती सूत्र ग्रंथ लिहिला. नवविधा भक्तीचं वर्णन आलं. तुकोबारायांनी नवविधा भक्तीचं वर्णन केलेलं आहे. नवविधा काय बोलिले जे भक्ती. लक्षात आलं का नाही? नवविधा भक्ती आहेत. मग त्या नवविधा भक्तीपैकी एक भक्ती, भक्ती शब्दाचा अर्थ काय सांगतो तुम्हाला. नीट बसा ताईट, बेडे बेडे सावधान. हा, आज्ञाधारक विद्यार्थी आहेत. लक्षात आलं का नाही? ज्यांचे आपोआप असे झाले ना, हे जुने असून सुद्धा शाळेमध्ये आज्ञाधारक असले पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणून काय झालं, हा बघा, भक्ती शब्दाचा अर्थ व्याकरण आणि महर्षी पाणिनींनी भक्त शब्दाचा अर्थ केला. भजन आणि भक्ती एक शब्द आहेत. हा, भजन म्हणजे काय? भज्यते अनेन यत्तद भजनम. भज नावाच्या धातूपासून शब्द तयार झाला. धातू आहे भजे सेवायाम, भजे सेवायाम म्हणजे भजन सेवाया असा नाही, भज सेवायाम नावाच्या धातूपासून शब्द तयार झाला. भज्यते अनेन यत्तद भजनम, थोडक्यात ज्याद्वारे भज्य वस्तूची सेवा केली जाते त्याचं नाव आहे भजन. मग आता नवविधा भक्तीचं काम काय होतं? भक्तीचं काम देवाचं मोजमाप मापण्या, देवाला मोजण्याचं काम ही भक्ती करू शकते, सेवा करू शकते. म्हणून सरळ सरळ म्हटलेलं आहे ना, भक्तीची या मापे मोजितो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता,
भक्तीची या मापे मोजितो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता,
भक्तीची या मापे मोजितो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता,
भक्तीची या मापे मोजितो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता.
इतराने तत्वता न मोजवे, इतराने तत्वता न मोजवे, इतराने तत्वता न मोजवे, भक्तीची या मापे मोजितो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता.
इतराने तत्वता मोजवे, इतराने तत्वता मोजवे,
इतराने तत्व
मोजवे, भक्तीची या मापे मोजतो अनंता, भक्तीची या मापे मोजितो अनंता.
वा, भक्तीची या मापे मोजितो अनंता आणि इतराने तत्वता न मोजवे. म्हणजे भक्ती शब्दाचा अर्थ सेवा झाला. भक्ती शब्दाचा अर्थ काय झाला? सेवा. आणि सेवेनं काय, भक्तीनं कोण मोजता येतो? देव मोजता येतो. आणि किती भक्ती जन्माला आल्या कर्दमाच्या? 9. आणि त्या 9 मुलीपैकी एक मुलगी म्हणजे अनुसया माता. आणि त्या अनुसया मातेनं भक्ती असल्यामुळे त्या भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांचं सुद्धा पतीच्या सेवेच्या बळावर, कारण ती मुळातच सेवा आहे ना, मुळातच भक्ती आहे ना, त्या भक्तीच्या बळावर या देवांचं सुद्धा मोजमाप जी करते तिचं नाव अनुसया. लक्षात आला माझा मुद्दा? तिचं नाव अनुसया आहे. आणि त्या अनुसया मातेनं त्या ठिकाणी त्या बालकांना, लहान लहान तिन्ही देवतांना आपले प्राणनाथ त्या ठिकाणी बनवलं होतं. त्या ठिकाणी आपले प्राणप्रिय आहेत ते एवढं सुंदर बनवलं होतं. आणि शेवटी आता त्या अहंकार नाहीसा झाला आणि अहंकार गेल्यामुळे आणि भक्ती अंतकरणामध्ये प्राप्त झाल्यामुळे, कारण भक्ती असल्या अनुसया भक्ती आहे. आणि या तिघी जणींनी, कोणत्या तिघी? लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री, या तिघी जणांनी त्या भक्तीचं दर्शन घेतलं. कुणाचं दर्शन घेतलं? कोणत्या? नवविधा भक्तीपैकी एक अनुसया माताजी कर्दमाची कन्या होती. लक्षात आलं का नाही? तिचं दर्शन घेतलं. आता भक्तीचं दर्शन घेतलं की आपोआपच अहंकार निघून गेला ना. आध्यात्मिक चिंतन लक्षात येईल मी काय म्हणतो ते. कारण भक्ती आपण केली की, भक्ती केली की अहंकार गेला ना. आणि अहंकार गेला की माणूस देव झाला ना. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. वेगळं सांगायची काही गरज आहे का? त्याच्यामुळे हे बघा, हे बघा भक्ती, हे बघा संगत चांगल्याची असली पाहिजे. संगत चांगल्याची असली पाहिजे. चांगल्याच्या संगती तुम्ही राहिलात आपोआप तुमचं चांगलं होणार आहे. 10वीचा पोरगा आहे आणि त्याची मैत्री तिसरीच्या पोरासंग, बरं नाही. आपल्या जीवनातला आदर्श चांगला असला पाहिजे. ज्याच्या जीवनातला आदर्श चांगला आहे ना ती माणसं मोठी होत असतात. डोळ्यासमोर ठेवत असताना मोठ्या आदर्शदायी माणसाला आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे की त्यांच्याकडे बघून आपण जगलं पाहिजे. अहिल्याबाईंना डोळ्यासमोर ठेवायला काय हरकत नाही, काय हरकत आहे? अटल बिहारी वाजपेयींना डोळ्यासमोर ठेवायला काय हरकत आहे सांगा ना, काय हरकत आहे सांगा? काही हरकत नाही महाराज. ही मोठमोठी माणसं आहेत ना, अटलजींना डोळ्यासमोर ठेवा. अटलजींना डोळ्यासमोर ठेवून आपण कसं जीवन जगायचं हे लक्षात येते तुमच्या? लक्षात आलं का माझं बोलणं?
आपला आदर्श जर चांगला नसेल तर काय करता सांगा? कुणालाही आदर्श ठेवू नका, चांगल्या लोकांना डोळ्यासमोर आदर्श म्हणून ठेवा. आता बघा, इकडे माझ्याकडे लक्ष द्या. मुद्दा काय? मुद्दा एवढाच आहे, या तिन्ही सावित्री आणि लक्ष्मी आणि त्या त्या ठिकाणी पार्वतीनं भक्तीचं दर्शन घेतलं ना, भक्तीचा उदय झाला ना. एक तर भक्ती होती अनुसया माता आणि साधू होते आत्रेय ऋषी. म्हणजे साधूचंही दर्शन झालं आणि भक्तीचंही दर्शन झालं. म्हणजे पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरणी पावलो. त्याच्यामुळे हे जे कोडं होतं ना कोणतं, आता आपला पती कोणता हे कसा ओळखायचा? त्याचं आजी फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, आणि कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. आता मात्र साधूचं दर्शन झालं, अहंकार विरहित जीवन आता त्या तिन्ही राण्यांचं झालं, देवांच्या पत्न्या होत्या त्यांचं झालं. आणि मग त्या ठिकाणी देवतांना, त्या तिन्ही देवतांचा त्या ठिकाणी आनंद वाटला. आपले प्राणनाथ पाहताच त्या ठिकाणी द्विगुणित शतगुणित झाला आणि त्यांच्या तपश्चर्याचं फळ त्यांना मिळालं. तिकडे लक्ष द्या, आता लक्ष द्या. प्राणनाथांना भेटण्याआधी त्यांनी आपल्या त्या ठिकाणी जी सून होती, आपली सून कोण? अनुसया माता. त्या अनुसया मातेला साष्टांग प्रणिपात केला, त्यांचा अहंकार पार लोप पावला. अशा प्रकारे त्या ठिकाणी कथा सांगायला सुरुवात केली. अशा प्रकारे पतिचरणाचं तीर्थ शिंपडून माता अनुसयेनं त्या तिन्ही बालकांना त्यांना बालरूपातून मुक्त केलं आणि पूर्ववत पुरुष त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी प्राप्त करून दिलं. आम्ही आपले अनंत जन्माचे ऋणी आहोत. काही कारण नसताना आपला शांत जीवनात येऊन आम्ही तपसाधनेत अडथळा आणला आणि आपणाला आम्ही त्रास दिला. आपली सत्व परीक्षा पाहिली, तो जो भंग करण्याची संधी घेतली, नाना प्रकारे त्रास दिला, त्याबद्दल क्षमा असावी. असे हात जोडून त्या तिन्ही देवांनी, तिन्ही राण्यांनी अनुसया मातेची.